ओम नमः शिवाय. मी कविता नेहरे आपलं स्वागत करते Annapurna by Kavita Nehare या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत प्रोटीनने भरपूर आणि अतिशय स्वादिष्ट सोया चंक्सची भाजी. यासाठी लागणारे साहित्य: सोया चंक्स 1 वाटी, कांदा 2 मध्यम आकाराचे, टोमॅटो 4 ते 5, लसूण पाकळ्या 6 ते 7, हिरव्या मिरच्या 2 ते 3, आलं 2 छोटे तुकडे, कढीपत्ता 6 ते 7 पाने, हळद अर्धा चमचा, लाल तिखट 1 चमचा, धनेपूड 1 चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, मीठ चवीनुसार, तेल 2 चमचे, कोथिंबीर सजावटीसाठी. तर चला तर सुरू करूया आपण सोया चंक्सची भाजी. सर्वात आधी आपण सोया चंक्स गरम पाण्यात 10 मिनटं भिजवून घ्यायचे. भिजल्यानंतर त्यातील पाणी घट्टपणे दाबून काढून बाजूला ठेवावे आणि बाकीच्या साहित्यांची तयारी करून घ्यावी. कांदा चिरून घेतला आहे, कोथिंबीर, टोमॅटो, लसूण ठेचून घेतला आहे आणि अद्रक आणि हिरवी मिरचीचा ठेचून घेतले आहे. आणि हे सोयाबीनमधलं पाणी काढून बाजूला ठेवलेलं आहे. चला तर सुरुवात करूया. आता कढईत तेल गरम करून घ्या. तर थोडीशी मोहरीला तडतडून देऊया. मोहरी तडतडल्यानंतर त्यात अर्धा चमचा जिरे टाकूया, अर्धा चमचा हिंग, कढीपत्ता, त्यानंतर अद्रक, हिरव्या मिरच्या, लसूण टाकून परतून घेऊया. त्यानंतर कांदा टाकूया, तो परतून घेऊया सोनेरी रंग येईपर्यंत. कांदा परतून त्याच्यावरती थोडा वेळ 2 मिनटं झाकण ठेवूया. अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट चवीनुसार, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, घरगुती मसाला आहे हा, आणि थोडासा गरम मसाला आणि धना पावडर.
आणि हे टाकून एक 2 ते 3 मिनटं परतावायचं. त्याच्यावर झाकण ठेवून आणखीन 2-3 मिनटं परतून घ्या. आता हे चांगलं परतल्यानंतर त्यात टोमॅटो ॲड करा आणि कोथिंबीर ॲड करा, तेही परतवा. आणि एक अर्धा चमचा मीठ चवीनुसार. त्यानंतर हे परतून मीठ नंतर टाकायचं, त्याच्याने टोमॅटो हा मऊसर शिजतो. त्याच्यावर 1 ते 2 मिनटं झाकण ठेवून शिजून द्यावं मऊ होईपर्यंत. मीठ हे नेहमी टोमॅटो टाकल्यानंतरच टाकावे, कारण टोमॅटो त्यानंतर मऊ शिजतो. हे बघा, छान आपलं असं परतवून झालं आहे. आता यात मी ॲड करणार आहे 1 ते 2 ग्लास पाणी. तुम्ही ग्रेव्हीच्या हिशोबाने पाणी तुम्ही ठेवू शकता. किंवा तुम्ही ड्रायही ठेवू शकता, त्यात पाणी न ॲड करता डायरेक्ट सोया चंक्स ॲड करून छान लागते ही रेसिपी ही. आपला मसाला ऑलमोस्ट तयार झाला आहे. तयार झालेल्या मसाल्यामध्ये त्यात भिजलेले सोया चंक्स घालूया आणि घाला. आणि नीट मिसळा. त्यात 1 कप पाणी टाकून झाकण ठेवूया. 5 मिनटं मंद गॅसवर शिजवा. भाजी छान घट्ट आणि सुगंधी झाली आहे. सोया चंक्सची स्वादिष्ट भाजी गरम गरम पोळी, भात किंवा भाकरीसोबत सर्व करा. ही भाजी छान घट्ट सुगंधी झाली आहे. चला आता आपण ती सर्विंग बाउलमध्ये सर्व करूया. शेवटी त्याच्यावर कोथिंबीर, व्हाईट तीळ घालून शिजवा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल अन्नपूर्णा बाय कविता नेहरेला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुन्हा नवीन स्वादिष्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत हॅपी कुकिंग.